नमस्कार, Shama Foodies Zoneमध्ये आपले स्वागत. पावसाळ्यामध्ये अनेक प्रकारच्या रानभाज्या येतात, त्यातीलच एक कुरडूची भाजी. ही रानभाजी आम्ही माळरानावरून खुडून आणली आहे. महाराष्ट्रामध्ये सर्वत्र आढळणारी ही भाजी 2 ते 3 प्रकारची असते. मध्यभागी याची पानं जांभळट असतात, तर काही वेळेस ती पूर्ण हिरवी असतात. तर अशा प्रकारे लांबट पानांची देखील ही भाजी असते. ही भाजी बाजारात देखील विकायला येते. ही भाजी आणल्यावर 3 ते 4 पाण्यांनी चांगली धुवून घ्यावी आणि चाळणीवर ठेवून पाणी नितळून घ्यावे आणि बारीक चिरून घ्यावी. ही भाजी रुचकर असून बहुगुणी औषधी अशी आहे. या भाजीमध्ये मोठ्या प्रमाणात लोह, पोटॅशियम, झिंक आढळते. तसेच मूळव्याध, बद्धकोष्ठता अशा विकारात देखील ही अत्यंत गुणकारी आहे. साध्या व सोप्या पद्धतीने ही भाजी करूयात. यासाठी मी घेतलं आहे लसूण, शेंगदाण्याचा जाडं भरडं 2 टेबलस्पून कूट, लाल मिरची म्हणजे चिली फ्लेक्स, कढीपत्ता, धणा जिरा पूड, हळद, हिंग, फोडणीला मोहरी आणि जिरं, कांदा भरपूर घेतला आहे आणि मीठ. चला तर मग आपण करूयात कुरडूची भाजी. कढईमध्ये 2 टेबलस्पून तेल घेत आहे. तेलाचं प्रमाण हे तुम्ही कमी जास्त करू शकता. तेल चांगले तापल्यावर त्यामध्ये लसूण टाकून थोडा परतवून घ्यायचा आहे. फोडणीसाठीची मोहरी यामध्ये टाकून घेत आहे. तसेच मोहरी थोडीशी तडतडल्यावर जिरं टाकून परतवून घ्यायचं आणि हिंग टाकून कढीपत्ता देखील टाकून घ्यायचा आहे. फोडणी चांगली झाल्यावर यावर आता कांदा मी टाकत आहे. 2 मध्यम आकाराचे कांदे मी येथे बारीक चिरून घेतले होते आणि कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. हे सगळं मंद गॅसवरच करायचं आहे. याप्रमाणे कांदा परतल्यावर यामध्ये 1 टीस्पून हळद टाकली आहे, तर 2.5 टीस्पून जाडे भरडे तिखट म्हणजे चिली फ्लेक्स घेतले आहे, तर 1.5 टीस्पून धणा जिरा पूड. मंद आचेवर हे नीट परतवून घ्यावे. अशा प्रकारे तेलामध्ये तिखट परतवून घेतल्याने तिखट बाधत नाही.
आता यावर आपण बारीक चिरलेली कुरडूची भाजी टाकून घ्यायची आहे. भाजी कांद्यामध्ये नीट मिक्स करून घ्यावी आणि उरलेली भाजी पुन्हा टाकून नीट मिक्स करून घ्यावी. चांगले मिक्स करून झाल्यावर यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचे आहे. पालेभाजी आपण जेव्हा शिजायला ठेवतो तेव्हा ती शिजून कोमेजली जाते आणि थोडीशी होते आणि म्हणून मीठ हे कमीच घालावं. आता याच्यावर झाकण ठेवून भाजी चांगली शिजवून घ्यायची आहे. ही भाजी कोवळी असल्याने 2 ते 3 मिनिटात सहज शिजते आणि याला पाणी देखील घालावे लागत नाही. ही भाजी लवकर शिजते. आता याचा देठ शिजलाय का हे बघावं. देठ शिजला आहे. आता आपण यामध्ये हे दाण्याचं जाडं भरडं कूट टाकून हलवून घेणार आहोत. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण ही कुरडूची रानभाजी केली आहे. तर तुम्ही देखील ही कुरडूची रानभाजी पावसाळ्यात नक्की खा. गरम गरम भाकरी आणि ही भाजी असा फक्कड गावरान बेत नक्की करून बघा. पावसाळ्यामध्ये 3 ते 4 महिने उपलब्ध असलेली ही रानभाजी चविष्ट तर आहेच, परंतु अनेक विकारांमध्ये उपयुक्त देखील आहे. अशी ही भाजी 3 ते 4 वेळा तरी नक्कीच खावी. अतिशय सोप्या पद्धतीने आज आपण कुरडूची भाजी केली आहे. ही रानभाजी तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. कुरडूची रानभाजी दाखवल्याप्रमाणे नक्की करून बघा आणि व्हिडिओला लाईक करा. तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत व्हिडिओ नक्की शेअर करा आणि नवनवीन रेसिपीजसाठी चॅनेलला जर का सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तुमच्यापर्यंत नवनवीन रेसिपीचा व्हिडिओ सर्वात आधी पोचावा यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.